ए रितु, अगं चल की, किती उशीर लावा लागली.
अहो काय झालं वाड्याला? झालंय की आवरून चला.
तुला मी मागाशी काय म्हणलं, आपल्याला लवकर जायचं, तुला एका खास व्यक्तीला मी भेटायला लावलोय.
मग
यायचं असेल तर ये, नाही तर इथं बस. हो पर सारखं सारखं म्हणजे माझं किरकिर केलं दिसतं.
आवरलेलं दिसत नाही का?
तुला काय झालंय हसायला सारखं त्याच काढली. ही, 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 ही.
तुम्ही जोकच मारताय म्हणून असती ती.
ते अजून हसायला लागली.
बरोबर आहे.
बरं चल, तुला
आवरून झालेलं दिसत नाही तुम्हाला? उगा किरकिर करताय.
भांडण भांडण करायची तर भांडण करायची ती.
हा भांडण करायची न्याय तर चांगलं चुकाना न्या की, नुसतं किरकिर करताय.
चल म्हणलेला रसमलाई चालाव, आता रसमलाई नाही, आता काय.
हा कालपासून चारताय रसमलाई आणि रसमलाई.
चल बाय, पाहुण्याला भेटवतो.
चला सांगत पण नाही कोण पाहुणे आले.
कुई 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 लाव. आज आधीच सांगतोय, पाहुण्यासमोर भांडण कोण करते म्हणा तर तुझं नाव सांगायचं, माझं नाव घ्यायचं नाही.
हा
मी आधीच सांगतो.
मग खरोखर सांगायचं काय?
मग खरं खरं तूच भांडण करते की, तुझं नाव सांग, कारण राहू सगळ्या गोष्टीत चुकी तू करते.
हा म्हणजे तुम्ही करता भांडण. खरं खरं सांगायचं म्हटलं तुम्ही करताय भांडण, तुम्ही करताय भांडण.
तुला मी आज सांगतो काय, मी तुला नीट सांगतो बरं, आज उभं भांडण करू नको.
हा अरे भांडण कोण करतं? पप्पा करतो ना?
मम्मी मम्मी कोण
अरे कोण करतं भांडण?
तुझी मम्मी होय?
<laughs> पप्पा करतोय ना भांडण?
बरोबर चालतंय. तुला मी आता मी एक कॅडबरी देणार होतो तुला, तू माझं नाव घेतलं नसतं. ये इकडे चल, कॅडबरी देतो तुला, किटकॅट आणलं मी, ये चल.
पार्टी बदलली किटकेट साठी.
आता तिला म्हण मम्मी भांडण कर, मम्मी मम्मी जा जा बाय.
अरे पप्पा भांडण करतो ना? पप्पा <laughs>
ए चल ये, ते पाहुणे येऊन उशीर झालं.
शेवटी लेकरू खरं ते खरंच बोलणार.
ए चला का लवकर ये तू,
चला की मग, चला की, चला की पुढं तर, पुढं तर चला.
मग इथं द्यायला लागली बाबा कर.
अहो एवढं लांब कुठे घेऊन चाललेत?
हो इथं हा, इथं पाहुण्या, अगं पाहुण्याला भेटायला आला, रोड नको
इथंच.
अरे काय कालवा लावलाय लागा? हा?
काय बाबा, किरकिर किरकिर किरकिर.
काय
आईस्क्रीम आणायचं. तुम्ही कुठं एवढं लांब घेऊन चालले होते?
कुठं चाललाय यार?
आल तू पाहुण्याला भेटायला
कुठं आहेत पाहुणे?
कुठे
दिसणार का ना कॅमेरा
कुठं आहे ते?
कुठे आहेत पाहुणे?
फिरवून तू पण फिर, म्हणजे दिसते पाहुणे.
पाहुणे कुठे?
हला इकडे आहे ते. ओ नमस्कार.
नमस्कार. झालं
तर बोला आता बाबा, तू हा काय म्हणतोय, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, हिने उशीर केला ग.
एवढा उशीर असतोय ला?
मी नाही उशीर केला.
किती उशीर झाला बसलाय तुम्ही सांगा?
एक तास झालं.
एक तास झाला बसलो.
अयो
लागा 2 तास झालं बसले ती,
सॉरी बरं का.
हा तुम्ही 4 तास बोला की 2 तास.
ह्यांची अशीच भांडणं आहे सारखी.
4 तास झालं बसले ती लागा.
ती बिचारी 1 तास म्हणता, तुम्ही 2 तास म्हणा.
हो भांडण मी नाही करत, हिने भांडण केली आता येताना.
काय भांडणं करते का?
आल्यापासून मी बसलोय. आज नवऱ्याला घरात नेऊन काय मारलं बिरलं का माझ्या भावाला?
भांडी बिंडी आदळ्याला आवाज येत होता नाही?
हा, भांडी आवाज.
मग काय तर आवडला म्हणलं अयो ही भाऊ तुमचा लय हे काय मारलंय.
मला आहे ना मारलंय मला आत्ता,
तुम्ही मार खायचंच नाही किचन.
बघितला अजून मला मारतोय.
अरे तू काय राहिलंच नाही, तुझी लायकीच आहे डायरेक्ट काढते, कायच राहिलं नाही, तू इज्जतच नाही तुझी काय.
बहिणीसमोर तर मारू नको माझ्या, बहिणीसमोर तर मारू नको.
मारणार.
सांगा अगं हिला अगं.
अगं मी म्हणलं, मी काय म्हणलं माहित आहे का?
काय म्हणलं? हा तुमचं काय?
मी हा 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 हा
तुमचं काय? काय?
काय कसं आहे भांडण नाही का? आम्ही आलो तरी हेच चालू आहे यांचं भांडण बरं का.
जरा लेकराला घेऊन बसा.
तास झाला बसलोय हो का, या लेकराला घेऊन बसा. बघितलं कसं आहे भांडण हो.
पहिलं पण लेकरू मायापाशी सोडून गेली, आता पण लेकरू मायापाशीच दिलं.
होय. आता तुमच्या बी चालू करते तसं आता मी.
आता ह्या ताईचं बघून हे ताई आमच्यावर तिकडं भांडणच
तसंच करावं भांडण.
पण हे असं बरोबर असतंय, हे असं बरोबर असतंय.
करणार आहे बघा. आता तसंच करावं लागतंय.
हा
नवऱ्यालाच काम सांगायची असतात.
हा, नवऱ्यालाच काम सांगायचं असतं.
होय, आता काय तर
हा असल्या वैतागानं तर ती बिचारा पळून जाईल निघून,
हा
पळून जरी गेला तरी पकडून घरामध्ये घेऊन येईन मी काम
आनंद दुसरी करून.
झालं,
करायला.
अहो पण ते गेलं म्हणजे निघून परत दुसरी करून आल्यावर
आपण बघितली दुसरी, बघितली दुसरी, बघितली.
नाही आणत दुसरी, तेवढी डेअरिंग नाही.
मला पण एक बघ की.
हा, तुला
तेवढी
मला आणणार पण नाही तर.
तू दुसरी जाईल.
मी पहिलीच आहे हो, पहिलीच आहे मी.
हे का असं आहे?
अगं तू दुसरी आहे ग.
आई शपथ, काय ठेवली ना आमच्या समोर
पहिली कुठे आहे म्हणा, पहिली कुठे आहे?
समोरच.
पहिली गेली शॉपिंगला.
माझे.
होय, आणि मी बसले घरात भांडे घासायला. होय,
हा, तुला भांडी घासायला चाललंय, भांडीच घासायची. माणसात मार नको, माणसात मार नको.
तुम्ही घासायची भांडी. चला ती लवकर कपडे धुवून घ्या लवकर, चला चला लवकर कपडे.
चला, आहे का इथं?
अय, पाहुणे आले ती चहा पिऊन जावा.
पाहुणे आले तरी सुट्टी नाही.
भांडण करायला लागलाय, बारके पोरके बिरके आहेत काय?
बरं ठीक आहे, पाहुणे आहेत तवर तुम्हाला सुट्टी दिली.
साखर घेऊन ये तेवढी घरातली.
चहा करताय का? दूध पण घेऊन या. दूध आहे की तुमच्यात?
नाही, साखर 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 नाही
नाही संपलं.
चहा चहा किती दिवशी झालं करा सांग ठेवलाय चहा?
एक तास.
एक तास झालं ठेवलाय.
टोटली एक तास झालं.
म्हणून तर बाय मी खरंच खरंच एखादी बघ शेजारी बिजारी आहे का एखादी पोरगी चांगली, मी करतो लग्न. वैताग आलाय मला खरंच.
कुणासोबत? कुणासोबत?
नका हो, हायला सांभाळून घ्या ह्यांना.
मला पण एक बुक केलं का?
ए तुला आताच बघायला लावली
पोरगी बघू नका.
लय महागात पडेल तुम्हाला.
दोन बघावं लागते पण.
का?
अगं तुम्ही दोघं आहे ना.
हा मग असं सांग.
अहो त्या पोरीचं वाटोळं होईन हो.
एक नंबर.
त्या पोरीचं वाटोळं होईन असल्या माणसांसोबत लग्न करून.
हॉटेल रजिस्टर यायलाच लागतंय.
या नाद करत
विषय टॉपचा.
विषय लग्नाचा का हॉटेलचा?
अगं लग्न केल्यावर हॉटेलवर जावं लागतंय. काय करत?
अहो, काय तिची पद्धती घेत.
दुसरी दुसरी मम्मी आणायची.
चहा झाला का नाही?
नाही म्हणतात.
हा ए.
अहो, तीच मला म्हणते मी दुसरी मम्मी आणेन म्हणून. थोड्या ओरडल्यावर.
अरे ये क्या चालू हो गया मेरे वो मोबाईल में, ये क्या है?
उकळलंय की बक्षीस लय का?
याच आहे नाही कच आहे.
बक्षीस लय उकळले.
चार इज्जत असतो,
अरे हॉटेल नाही, चाप चालू आहे.
आला सॉरी सॉरी
चार
चहा चालू आहे.
सॉरी हॉटेलला मला ते हॉटेलच फील यायला लागले.
इज्जत असतो.
सवय आता ती डोक्यात
हॉटेल रजिस्टर यायलाच लागतंय.
हा हा विषय टॉपचा.
विषय टॉपचा, कुठं पण विषय टॉपचा,
हा कुठं पण विषय
झोपेत पण हीच करा.
विषय टॉपचा.
लात घालून बायकोला म्हणजे विषय टॉपचा.
नाही असं केलं तर विषय टॉपचा.
होय राय राय अशी तू खाली पडली म्हणून तुमचा जाळ केला विषय टॉपचा.
तुमचा केला विषय टॉपचा.
तिथंच राहिलं, तिथंच राहू दे टॉपचा विषय.
इकडे बाई असं राहिलं या ते बरं, इकडे इकडे असं काय झालं माहितीये? विषय टॉपचा यायलाच लागतंय.
तुमचा
त्यांचा टॉपचा विषय करता करता खरंच बिचारा टॉप होणे माहित झालं.
इकडे इकडे इकडे
इकडं बाकी हो, इथं पप्पा ट्रेनिंग देते.
विषय असं इथे इथे काय विषय टॉपचा.
अगदी गेला का चा पूजा? अगं कुठं पाप फिरशील एवढं? हा
हो दादा ताई, कसं वाटलं?
वा, तुम्ही काय पुण्य केलं की बघा तुम्हाला एवढी चांगली बायको मिळाली.
एकदम फ्रेश वाटलं आल्यावर भेटल्यावर आता
तर कसं वाटलं आपले पण पंढरपूरला आला तुम्ही आणि हॉटेलला पण आला, हॉटेल कसं वाटलं तुम्हाला?
भेट झाली, एकदम छान वाटलं बाबा.
छान वाटलं हॉटेल.
आधी
दीदी तुला कसं वाटलं हॉटेल?
एक नंबर, एक नंबर.
जेवण कसं वाटलं? जेवण तर काय केलं नसतं, तू आपलं एक एक पीस खाल्लाय, तू काय काय खाल्ले वाटलं नाही?
तरी सुद्धा सगळी जेवणाचीच हे आली, जेवण केल्यासारखंच वाटलंय.
सॅम्पल नुसता थोडस टेस्ट
टेस्ट
हा.
बघितली तरी पण एवढं भारी वाटलं ना. आणि मटणाची क्वालिटी पण एवढी छान आहे आणि साधं सिंपल जेवण आहे, भारी वाटलं आम्हाला, आवड.
आवडलं ना? दादा तुम्हाला कसं वाटलं?
एकच नंबर, नादच नाही करा.
मग ते बाईचा तेवढा विषय मिटवा बरं, गाडी कोण होती ती.
राम राम पाहुणं.
भांडण हो बरं, सगळ्यात जाऊ द्या, सगळ्यात भारी जाऊ द्या. आता हॉटेलबद्दल बोला तुम्ही. भांडण कशी वाटली? टॉपची नाही एकदम विषय टॉपचा.
हे असं प्रेम असतंय.
भांडण भांडण
हा असं प्रेम.
मग विषय
का रे आला बे तू? हा
भांडण मिटवायला आला तुमचं.
का आला?
भांडण मिटवायला आलेला का तिला? त्याला फोन केला मी.
बघायला किती भावाची काळजी आहे बघ आल्या आल्याच्या.
हा
काय रे लागा अवघड झालं.
या चहा प्यायला, चहा प्यायला ये म्हणलं माय,
हा
गे बाय.
चहा प्यायला ये. काय काय
ती बिचार रस पाजते आणि तुम्ही चहा पाजा.
या मित्रांनो, चहा प्यायला मी आरशा काचत दिसतोय.
चहा होय दिसतोय की भाई, विषय टॉपचा.
आले गोरा दिसतोय मी, पहिल्यापासून गोरा आहे. मम्मीनं मला का नाही निर्म्यानं धुतलेलं.
हा
मी संतूर साबण लावतो.
धुतलेलं.
हा चांगलं घासलेलं निर्म्यानं.
तुला काय कळलं?
काय हसतोय, तुला काय कळलं?
तुला काय कळलं?
बघा कोणी पोरगी असेल तर बघा त्याला.
अय तू काय करते? अय काय करते तू? काय बोतासारखं करायला लागली तू?
तू का आला? त्याला विचारते तू का आला?
काय आला म्हणून आमच्या घरी, काय आला आमच्या घरी? हा असा डोस देऊन येऊ.
त्रिशल्ला त्रिशल्ला बोल बोल.
तुमची बहीण आहे. हॅलो हॅलो,
जेवण झालं का?
काय बोलायला लागले?
जेवण झालं का?
हा विषय टॉपचा. मटण खायचं असेल तर हॉटेल रजिस्टरला यायचं.
यायला लागतंय. हा विषय टॉपचा.
नात करायचं नाही ना आज.
दोघं पण सुरत लावताय.
चापी घे. हा विषय टॉपचाच.
असं दाखवावं लागतंय, असं हा असं दाखवावं लागतंय.
आता दाखवायला लागते, उगाच नाही.
अहो, घर आहे, ओय, ही घर आहे, हॉटेल नाही.
हा ही घर आहे, असं दाखवायला लागतंय घर.
हा दाखवावं लागतंय.
हा हो का, असं दाखवायला लागतंय. हा हो का, असं कचरा दाखवायला लागतोय इथं पडलेला.
कचरा नाही, लाली दिसते पाहिजे.
हा म्हणून मग तू विषय.
हा हे आवाज लागतंय.
डोक्यावर परिणाम होणार आहे तुमच्या, खरंच खरंच.
काय म्हणणार मग डोक्यावर पण नाही का?
हा विषय टॉपचा असतो.
हा हे आवाज लागतंय.
हा हलका नाही, यावाच लागतंय.
दुसऱ्या लग्न करावंच लागतंय. विषय टॉपचा, दुसरीच आहे. आता पहिलं लग्न सॉरी पहिलीच आहे, पहिलीच आहे.
पहिलीच आहे हो, पहिलीच आहे.
दुसऱ्या पहिलं लग्न, दुसरं लग्न करावंच लागतं.
माझे दोन
मला पण करायचंय बघ की एखादी.
हाय चल, तुला करायचंय का?
अरे मग काय तर.
करायचंय का तुला लग्न?
हॅलो हा
काही लग्न करायचं म्हणायला लागले युक्ती. आयो परमिशन दिली,
बोकड आणायचंय.
हा कुणी का बा मोठी
परमिशन दिली पूजानं.
किती किलो शिल्लक आहे?
माणसं एक महिन्यात दोन नाही करत.
किती किलो शिल्लक आहे?
मग आणू द्या काय एक बोकड?
पण एवढंच की
किती आणू द्या?
अहो इथून आवाज जाईल डायरेक्ट तिथं.
विषय टॉपचा आहे.
स्पीकर टाक.
हॅलो वाचतात. काय आणायचंय? काय आणायचंय?
2000चे आणि एक 2000चे.
आपल्याकडे बकर नाही मिळत, बोकड मिळतंय.
विषय
हा विषय यावाच लागतंय हॉटेल.
हॉटेल
सगळ्यांना येड लावलं.
विषय वाचतात. विषय
बस वैतागलं बघा.
बर बर आणू तू बकर, आपला बोकड.
बकरा आणायला जायचंय. विषय टॉपचा, ये आवाज लागतंय. Hotel रजिस्टार.
न्या कधी तर हॉटेल रिस्टारला.
ओय तू येऊ दिलं नव्हतं तिला हॉटेल रजिस्टारला येऊ दिलं नाही.
हा अजिबात नाही.
का तुम्हाला संपतंय.
हो तुम्ही हॉटेल रजिस्टारला असला कसं वाटलं तुम्हाला? क्वालिटी क्वांटिटी
क्वालिटी एक नंबर आहे,
दाखवलं म्हणजे
एकच नंबर ना?
एकच नंबर.
तर चला मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. अजून आपल्या चॅनलला काय म्हणते त्याला,
सगळीकडे जातो.
तर अजून आपल्या चॅनलला विनायक दादा बनवजे या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ओय Ritu Prasad Comedy couple,
हा?
ओ Ritu Prasad comedy couple.
Ritu Prasad comedy
हा, त्यांच्या चॅनलला परत न करा, आधी माझ्या चॅनलला करा.
त्या चॅनलला हा कुठं पण करा, आपण पहिलं करा.
हा,
माझ्या चॅनलची बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.
त्यांच्या चॅनलचे बेला बेल बेल काय कुठं?
सारखं मला दिसू द्या. बोला.
हा दिसला.
दिसली बघ.
हा, तर चला मित्रांनो, देतो याचा मोबाईल याच्या पैसे बाबा.
या चहा प्यायला. Tata bye bye.
Number सांगा तुमचा.